Fancy Drees आहेत, काम चालू आहे. आयत्या टायमावर टेस्ट बनवायला येतली नाही या आदावत ना, पाऊस आला मधीच, ऍडजस्टमेंट झालंय. कुठला आहे काय आपली चालू मध्ये फोकस बंद लय कापतं बोलतं, चिपकन बोलतं, सॉक बिक लागायला. एक आता आले आंघोळ करून.
थांब थांब थांब, केस केस.
ही यांचं कारनामा आहे.
यांची हीच लायकी आहे. हे बघ, याने बघ.
काला डायमंड यो बाई.
एकविराई आम्ही तुझे कोणी.
काला हरी. लय मजा आली ना. यो काला हरी हा यो चिपाक.
लहान मुलं यांनी गेटअप केले चांगला. चला समोर जरा पायरी.
घरच्या.
घर कुठं आहे?
भिराला.
असं असं. नाव काय तुझं पूर्ण?
विकास.
कुठला रूप घेतले तुम्ही?
भूताचा.
ठीक आहे. उडव पैसे,
उडव पैसे.
वा, टाळ्या टाळ्या.
नाचू नको, बंदी कसं असतो. नाच. वा, मस्त मस्त. झकास. नाच एकदा, एकदा नाच परत. मस्त पंढरी फडके झालेले आहे. त्यांनी पैसे उडवलेले आहेत. चला, आपले पैसे उचलते.
चला नेक्स्ट.
नेक्स्ट चला. पुढे.
मंथन जितेंद्र गुर्वी.
काय बनलंय तू?
Santa Claus.
काय रूप घेतले तुम्ही?
एकविरा.
नाचून दाखवते का थोडा?
नाही.
काहीतरी ऍक्शन करून दाखव देवीची. समोर बघ, समोर बघ.
चला नेक्स्ट नेक्स्ट.
समोर समोर.
चला.
नाव काय तुझं बाला?
मी लगोने.
काय बनलंय तू?
अण्णा.
अण्णाची स्टाईल करून दाखव काहीतरी. डान्स कर, डान्स कर, डान्स कर, थोडासा डान्स कर. शाबास. समोर बघ, समोर बघ. शाबास शाबास. टाळ्या.
गाणे बोल, गाणे बोल.
नाव काय तुझं?
मीना शिवाय. वासुदेव
मस्त, चांगला आवाज आहे. अजून नाचणार का तू? नाचणार का? नाच भाऊ, नाचू नको, नाचू नको.
नाचून दाखव, नाचून दाखव. समोर बघ, समोर बघ, समोर बघ, पब्लिक कडे बघ समोर. शाबास.
मस्त, चांगलं. चला
चला नाही.
विलास भोईर.
मयंक विलास भोईर. काय बनले तू?
बंगाली बाबा.
बंगाली बाबा सारखं काहीतरी करून दाखव.
बघा मंत्र मारतो लक्ष मंत्र पाडले समोर कोणी लावू नका.
टाळ्या टाळ्या.
अलख निरंजन. चला समोर.
शाबास. चला.
तू काय बनलाय? तू गरबा नाचणार का?
नाही,
मग काय करणार? काय करणार?
काहीच नाही.
काहीच नाही.
शेखर गुप्ते.
काय बनलाय तू?
Simple
Simple dressing. काय बोलणार तू? सिम्पल ड्रेसिंग मध्ये काय बोलणार का? काय नाही. ठीक आहे, चल. ते हरट यांचे आगमन झालेले आहे. आपल्या जवळ कानाची एंट्री झालेली आहे. बघूया कान आलेला आहे आणि यो विदेशात बघा कसा आहे. बघा तात्यांचो कसं तात्यांचो येतो.
टाळ्या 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 टाळ्या.
गाणी पाहिजे, गाणी रे. हे पाहून गाणी लाव, गाणी पाहिजे ना. हॅलो, चला आता काय विचारायचं तुला का?
काय बनले तू?
बुजगावला.
त्याच्यासारखं काहीतरी करून दाखव पब्लिकला. डान्स करून दाखव, डान्स करून दाखव.
डान्स करून दाखव थोडासा, थोडासा डान्स कर. बुज बावल्याचा डान्स कर थोडासा ना, थोडी पासून. चला
विलास गुलवी.
काय बनले तू?
वारकरी.
वारकरी सारखं काहीतरी करून दाखव आम्हाला. समोर पब्लिकला काहीतरी करून दाखव, नाचून दाखव, टाळ वाजून दाखव. शाबास, टाळ्या.
मस्त, वा.
असते असती.
बघा आपल्या इकडे नवीन एंट्री आहे भूताची. बघून घ्या कशी भूताली नाही ती. समोर बाय जमले का? फोटो काढून घेतला का?
कोण आहे बे बदतमीज आहे?
हॅलो, एक मिनिट.
नाव काय तुझं?
आरव किशोर भोईर.
काय रूप घेतलंय तुम्ही?
हो त्यांचे सर्वांचे
खाली उतरून गेला तरी चालशील. काहीतरी करून दाखव, घाबरलं पाहिजे, जागत उभा नको राहू. पब्लिकच्या अंगावर गेला तरी चालशील.
जा धावत आहे, धावत आहे. धर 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 धर. बस बस बस.
चला
बस बस, लहान मुलं आहेत, घाबरतील
लय
नाही नाही,
जास्त.
घाबरले, लय घाबरले.
सुंदर सुंदर, टाळ्या वाजवा.
फोटो काढ रे, रे पहिले फोटो काढ.
फोटोग्राफर लक्ष द्या.
पुढे समोर बघ रे.
मोठा सभ्य बनले साहेब, सर बनले सर.
हा.
काय बनले तू?
शिक्षक.
शिक्षक. काय शिकून दाखवशील का? नाव काय तुझं?
अजय गुलवी.
ABCD बोलता येत नाही याला, नवीन शिक्षक बनले.
काहीतरी करून दाखव शिक्षकाप्रमाणे.
त्यांच्या डोळ्यासमोर फक्त ऊस दिसत होता. निघल्यापासून गावाकडच्या विचारानं सगळ्यांच्या मनात काहूर उठलं होतं. परक्या गावात आपण केव्हा आणत तारा अण्णा शंकराला उमगलंच नाही.
लय फास्ट बोलतो.
सगळ्या चोटणीवाल्यांनी मराठी शाळेजवळच्या
ए भीक मागे बघ कसं.
शाबास शाबास.
चला नेक्स्ट मध्ये पुढे पुढे समोर जा.
समोर.
बस.
बस बस बस, समोर बघ.
अरे गणपती आलेले आहे, बघूया.
टाळ्या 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 टाळ्या.
त्याचं शरीर बघ, गणपती चालायचा.
डान्स केला तरी चालशील.
थोडस नाचलो गणपती का.
समोर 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 उभा राहा मध्ये.
यांची आहे ना, यांची तिघांची तीच लायकी आहे, तीच लायकी आहे यांची.
समोर बघ, पब्लिककडे बघ. पुष्पराज झुकेगा नहीं साला. समोर बघ, समोर बघ. टाळ्या वाजवा जरा पब्लिक. टाळ्या टाळ्या वाजवा, हसू नका, टाळ्या वाजवा.
जनतेला काय भाषण देणार का तू?
असा कसा पंतप्रधान तू देशाचा? काहीतरी भाषण बोल. मोदी बनले, काहीतरी भाषण बोल.
तुला कधी GR
यो काय शिकला नाही लोकांना यांचं भाषण बोल.
काही गडबड करू नका जास्त.
राजेश भोईर.
काय लोक केले तुम्ही?
एकविरा.
काहीतरी करून दाखवशील का एकविराई सारखं?
कानीला.
टाळ्या टाळ्या पब्लिक.
माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली. सात जणी बायान आई माझी पहिले मानाची, सती शंकराची न माया तुझी लाख मोलाची. आई एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा
हॅलो हॅलो,
सुंदर.
खूप छान, सुंदर.
एकवीरा एकवीरा माऊली, माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली.
चला हा बस बस बस.
समोर लक्ष दे.
समोर बघ, फोटो काढून पहिले.
इकडे बघ.
निस्ता गोंगाट असे काय अखेर गोंगाट असे बाईनी.
हा बस.
स्टेज रावण, तूने मेरा हरण किया है. मैं श्री राम की पत्नी सीता हूँ. अब तेरा विनाश होके रहेगा.
आल्या.
टाळ्या असू दे, टाळ्या होते.
सुंदर सुंदर सुंदर.
मस्त आणि मस्त भाजी आहे. समोर बघ, समोर समोर बघ.
तांबाटी कशी दिली ताई?
तांबाटी, वांगे आहे.
कोण आहे बे बदतमीज आहे?
भेंडा आहेत, पोपली मिरची आहे. बघूया भाजी.
भाजी वखारे.
काय लुक केले तुम्ही?
भाजीवाली.
भाजीवाले सारखे काहीतरी करून दाखव.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी.
टाळ्या वाजवा पब्लिक, टाळ्या वाजवा. सुंदर सुंदर.
चला नेक्स्ट.
चला सुंदर. कसा करीला मावरा? काय आहे मावरा?
मावरा घ्या मावरा ताजा झाला. पापलेट.
कसं दिलं पापलेट?
1000 रुपये.
150 रुपये दे का?
नाही नाही चले.
असं कसं चालतंय? घ्या.
900.
900? नाही नाही, 200.
नाही.
असं द्या, घ्या ताई. बरोबर आहेत, घ्या ताई, जास्त होतात.
850. लास्ट 850.
नका मग जाऊन दे, चिकन आणतो 150चा.
चला
उपास उपास बिपास धराचा पत्ता नाही येता.
चला नेक्स्ट. टाळ्या टाळ्या.
उपास धरला नाही बहिणीने.
नेक्स्ट, चला चला नेक्स्ट.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुवर्ग आणि इथं जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला बापाविषयी काही माहिती सांगणार, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. बाप नावाचा आभाळ जोपर्यंत डोक्यावर आहे तोपर्यंत सुखाचा पाऊस कधीच कमी पडत नाही आणि दुःखाचा ऊन आपल्या अंगावर येत नाही.
इसारा.
कमी पैसे असतानाही जास्त खस्ता खाऊन
त्याच्या मागे खूप करते.
मोठ्या गोष्टी मिळवून देतो ना, तो एक बाप असतो. बाप म्हणजे आपला आधारस्तंभ. बाप आपल्या मुलाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या स्वप्नाची रास रांगोळी करून
नाव काय तुझं? काय लुक केलंय तुम्ही?
मुलगा आणि आईचं प्रेम दाखवलं.
काहीतरी करून दाखव ऍक्शन, पब्लिकला थोडी समजेल असं.
मुलगा.
नाव काय तुझं?
नव्या जयेश भोईर.
काय लुक केले तुम्ही?
चेटकीन.
काहीतरी करून दाखव. समोर समोर समोर, लाजू नको.
चटणी सारखं काय ते समोर करून दाखव, इथं समोर आहे.
समोर काहीतरी पब्लिकला करून दाखव. टाळ्या टाळ्या वाजवा जरा पब्लिक.
सुंदर सुंदर सुंदर.
टाळ्या होऊन दे.
नाव काय तुमचं?
श्लोक मयूर गुलवी.
तुझं नाव काय?
वेदांत मुकेश जाधव.
काय लुक केले तुम्ही दोघांनी?
छावा संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज.
काहीतरी करून दाखवा, काहीतरी करून दाखवा. छावा मूवी बोला,
काहीतरी बोलतो.
पहिले काहीतरी करून दाखवा, नंतर बोल.
काहीतरी ऍक्शन करून दाखवा. बोल.
मन के जीते जीत है, मन के हारे हार. हार गए जो बिन लड़े, उन पे है धिक्कार, उन पे है धिक्कार. जो देखे ना सपना, सपनों का अधिकार, असल अधिकार है अपना. अपनों के खातिर कुछ आज हमें अजर अमर कर देना है स्वराज हमें. तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं, इतिहास बदल के रख देगा ये भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. एक अंधकार कुछ पल का है, बाकी फिर सब कुछ तुम्हारा है, फिर सब कुछ तुम्हारा है. हमने कहा था हम नमक है राजे, तुम नमक नहीं कभी हो चंदन. आखिर में कविता एक खत्म हुई, अंत में जीत आपकी हुई राजे. धन्यवाद.
छत्रपती संभाजी महाराज की.
जय. चंद्रकांत भोईर.
काय लुक केले तुम्ही?
दुर्गादेवी.
दुर्गादेवी सारखं काहीतरी करून दाखव पब्लिकला. थोडस थोडस, जास्त नाही, थोडस.
काय बोलणार का पब्लिकसाठी?
तथास्तु.
सुंदर सुंदर टाळ्या. चला, नाव काय तुझं?
निधी अरुण भोईर.
काय लुक केले तुम्ही?
गंगूबाई.
गंगूबाईची काहीतरी ऍक्टिंग करून दाखव, थोडीशी, जास्त नाही. टाळ्या वाजवा जरा, कॉन्फिडन्स वाढवा तिथं. सुंदर सुंदर टाळ्या.
वा जो टाळ्या होता गंगूबाईसाठी, जोरात टाळ्या.
जोरात जोरात.
अजून काय बोलणार का तू?
सुंदर सुंदर सुंदर. काय बोलते का थोडस डायलॉग?
ठीक आहे.
घाबरू नका, आपलीच मुलं आहेत, घाबरू नका, आपलीच मुलं आहेत. लहान मुलांनी घाबरू नका, आपलीच मुलं आहेत. सुंदर. टाळ्या, टाळ्या. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. सुंदर, अति सुंदर. लहान मुलांनी घाबरू नका, आपलीच मुलं आहेत. खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा पब्लिक.
हॅलो, शांत, चांगला.
अति सुंदर, अति सुंदर. भूतांची ऍक्शन करा काहीतरी, बॉडी नका दाखवू. टाळ्या वाजवा पब्लिक, असू नका, टाळ्या वाजवा पब्लिक. खूप सुंदर. मागून हेरणी आली वाटते.
मागे भूत आहे.
ये क्या हो गया? असं वाटतंय सटिंग झाली. खूप सुंदर, खूप सुंदर.
मस्त.
चला, खूप सुंदर,
इकडे या पुढे.
विजय वाघे.
खूप सुंदर.
खूप सुंदर झाले. एक फोटो काढून घ्या तुमच्या दोघांचा पहिले.
फोटोशूट कॅमेऱ्यामध्ये बघा, कॅमेऱ्यामध्ये बघा. फोटोशूट कॅमेऱ्यामध्ये बघा. मागे हेरणी आहे, ती आली तरी चालेल समोर. तिला मध्ये उभी करा दोघांच्या. क्या?
नाव काय?
स्वाती संजय भोईर.
काय बनलंय तू?
स्त्री.
काहीतरी करून दाखव जरा, पब्लिक खुश होईल असं.
काय नाहीये तिचं.
हा,
असं काय नाहीये तिचं, फक्त ती ओरडते बस.
चला ठीक आहे.
चल ठीक आहे, फोटो करून घे पहिले.
जांभूळपाडा एक्सप्रेस समोर बघ,
समोर समोर बघ, समोर. आपल्या जवळ भगत आलेले आहे, जांभूळपाडचे भगत आले आहेत, जांभूळपाडचे.
बाहेरून आलाय बघत, खूप टाईट वाटतो.
बघूया आता.
नाव काय तुझं?
ईशान कैलास म्हात्रे.
काय लुक केले तुम्ही?
भगत.
काहीतरी अंगात बिंगात येऊन दे जरा, पब्लिक खुश झाली पाहिजे.
नाही.
थोडस थोडस काहीतरी करून दाखव.
एक वार एक वार एक वार घे, एक वार घे ना.
थोडस थोडस एक वारा घे कंचा तरी नाक्याना झोरप
ठीक आहे. काय बोलणार का तू? नाच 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 नाच.
येऊन द्या अंगात. चला भूता वरती जा, भूतांनी डान्स करत आहे वरती जाऊन.
कॉमेंटेटर संदेश होकारे, थोडं आम्हाला सहकार्य करा कॉमेंट्रीसाठी, कारण का तुम्ही मैदानात कॉमेंट्री करणार का?
चला भूत कोण झाले वरती जा, डान्स करा जरा. झोरपा बघत, झोरपा आहे ना, झोरपा झोरपा आहे ना भगत.
आम्हाला तुमची मदत कधी होणार? संदेश वखारे वरते या.
डान्स करा, डान्स करा. अंगात येऊन दे जोऱ्यात. भक्ताच्या हातात काठी द्या, भक्ताच्या हातात काठी द्या, भक्ताच्या हातात काठी द्या,
ही भूतालेले खतरनाक आहे, कुठल्या फायदा होतं?
भक्ताच्या हातात काठी द्या, भक्ताच्या हातात काठी द्या. जोरात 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 भूताना जोरात भगत, भूताना जोरात भूताना. शाबास.
सुंदर, खूप सुंदर. पब्लिक टाळ्या वाजवा.
बस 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 हो, बस बस बस
आस्ते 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 आस्ते. खूप सुंदर, खूप सुंदर,
बस.
खूप सुंदर.
थोडी सहकार्य करा आम्हाला, आम्हाला तेवढं नाही जमत.
समालोचक भिवंडी तालुका.
त्यांना आपण विचारू, त्यांची 2 मिनिटं मुलाखत घेऊया आपण. बिगारी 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 फावडा घागरा घेऊन आले आणि थापी पण आहे, म्हणजे मेस्त्री काम पण करतात ते कुठेतरी थोडासा.
चला माईक द्या त्यांच्याकडे.
बघू नाही
नाव काय तुमचं?
ज्योत्स्ना संजय भोईर.
काय लुक केलंय तुम्ही?
बिगारी.
कशी हजेरी?
1200 रुपये.
खूप महाग आहे. अंगावर पडले तुम्ही. काम कमी, हजेरी जास्त आहे.
बरोबर आहे.
असं कसं बरोबर आहे? चला काहीतरी करून दाखवा. माल मटेरियल काहीतरी इटा बिटा रचा. लहान मुलांना शाळेत जायचंय उद्या.
भूक लागली याला, भूक लागली.
चला, खूप टाइम झालेला आहे. 11 वाजले. चला. वाट बघताय तुमची, खूप वेळ झालाय.
भूक लागली याला, भूक.
घाबरू नका कोणी लहान मुलांनी. खूप सुंदर. कमिटी मेंबर काहीतरी गाणी लावा.
लावलेलं आहे. एक ऍड आलेला आहे आपल्या समोर. शंकर
तेच समोर कोणी उभे राहू नका. मागे भरपूर जण आहेत, सर्वांना दिसले पाहिजे.
शंकर आणि एक देवी पण आहे आपल्या समोर. पार्वती आलेला आहे, गणपती आलेला आहे
प्रेक्षक टाळ्या झाल्या पाहिजेत. प्रेक्षक काय सांगताय तुम्ही?
समोर त्याच्या बाजूला.
जय हो जय हो शंकरा,
खूप सुंदर. समोर बघा कॅमेऱ्याकडे.
आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना
पब्लिक टाळ्या वाजवा. खूप सुंदर,
तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
खूप सुंदर.
नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु
टाळ्या वाजवा पब्लिक, टाळ्या वाजवा. खूप सुंदर.
जोरदार टाळ्या होते जरा. हॅलो.
गणपती बाप्पा हर हर
मोरया.
देव जय.
दुर्गा माते की
नको, तुम्हाला काय बोलायचं आहे का? आपल्या समोर नीलम हरट ही
नीलम मराठ शंकराच्या रूपामध्ये आहे.
हॅलो, दरवर्षी आपल्या समोर एक नवीन आणि नवीन काय ना काय ती आपल्या समोर काय ना काय घेऊन येते दरवर्षी. तिला जरा एकदा जोरदार टाळ्या होत्या तिच्यासाठी, कारण ती दरवर्षी काय ना काय करतेच असते.
जोरदार टाळ्या वाजवा तिच्यासाठी, सर्वांसाठी.
म्हणजे गेल्या वर्षी पण तिने खूप चांगलं केलेलं होतं प्रदर्शन, यावर्षी अजून त्याच्यापेक्षा चांगलं केलेलं आहे. आणि आमची सुनबाई, मोठी सुनबाई, तिने पार्वतीचा रूप या केलेला आहे.
हसू नका, हसू नका.
तुला काय बोलायचं आहे का? दोन शब्द तरी.
काय काहीतरी करून दाखवा.
हा, काहीतरी करून दाखवा ऍक्शन एकाच. तुम्ही शंकराची ऍक्शन काहीतरी पाहिजे ना. ही
खूप सुंदर. टाळ्या वाजवा पब्लिक.
मोठा खर्च आहे.
मध्ये उभी राहा, समोर बघ.
या वर्षीचा आपला सेटअप.
झालं?
चला फोटोशूट ब्लॉग लक्ष द्या. त्यांच्या समोर कोण उभे आहेत त्यांनी बाजूला व्हा, मागे दिसून दे सर्वांना.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई।
खूप सुंदर, खूप सुंदर. इकडे इकडे
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई।
सर्वांनी नाचायचं आहे, सर्वांनी नाचायचं आहे. समोर बघा, समोर. आपलं आपलं नाचू नका, समोर बघून नाचायचं आहे.
बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं।
खूप सुंदर, खूप सुंदर.
हाँ, हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। सोचे सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए दिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुनने।
नाचो. समोर बघून नाचा, समोर बघून नाचा. खूप सुंदर. सर्वांनी डान्स करा. भूतांनी भूतांसारखं नाचा.
सापा धारे गारे गामा पासा, बम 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 बोले, बम चिक बोले, अरे मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में तू डोल रे, बम बम बोले, मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में तू डोल रे।
सर्वांनी नाचायचंय. मागे कोण मुले उभे आहेत? खूप सुंदर. टाळ्या वाजवा पब्लिक.
भला मछलियां भी क्यों उड़ती नहीं,
सर्वांनी नाचायचंय. खूप सुंदर, खूप.
बनाए हमें ये सारे तारे टिमटिमाए, या फिर गुस्से में कुछ बड़बड़ाए।
चला, हर हर महादेव. चला, सर्वांनी काहीतरी करून दाखवा. हसायचं नाही, कोणी हसायचं नाही. चला जाऊ पब्लिक, खूप सुंदर.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.